गरिबी जरी त्या
आहा, क्या बात है दादा.
संसारात होती, रमाची भीमाला तरी साथ होती. भीमराव होते भीमराव होते दिव्याच्या समान, आणि त्या दिव्याची रमावात होती.
वा वा वा.
आई ग आई, इथे रमाई नाही. आई ग आई,
वा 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 वा.
आई ग आई, इथे रमाई नाही.
वा वा वा.
कष्ट तुम्ही करता पण तशी कमाई नाही. धनेत्व थोरी आहे तिथे दीदी अंजली, निरखून पाहिले तर फुलात जाईना.
वा वा, फुलात जाई नाही. काय बोलाव त्या रमाईबद्दल. ऐक साजने तुला सांगते होती रमाई कशी.
वा बहिणा.
ऐक साजने तुला सांगते होती रमाई कशी, महासूर्याच्या तेजामधली प्रकाश किरणे जशी, महासागरात अशी लाभली शुभ्र सरिता जशी, कोहिनूर हिऱ्याची संगनी सोनं बावन कशी, माझी होती रमाई कशी, माझी होती रमाई कशी.
माझी होती रमाई रमाई तशी.
कशी, जशी दुधावरची साय होती, वासरासाठी हमरणारी गाय होती.
वा बहिणा. वा.
जशी दुधावरची साय होती, वासरासाठी हमरणारी गाय होती. अरे भीमराव आपला बाप होता दादासाहेब, तर रमाई आमची माय होती, रमाई आमची माय होती.
भीमराव आपला
बाप होता,
बाप होता, रमाई दादासाहेब आपली माय होती.
सर्वप्रथम या गीताचा संदर्भ आहे का म्हणजे तुम्हाला रमाई लक्षात येईल. बाबासाहेब विदेशात असताना रमाईची तब्येत अचानक खराब होते. माता रमाई भैया साहेबांना म्हणते, यशवंता तुझ्या बाबाचे मित्र इथं जवळच राहतात, त्यांना बोलवून आण, मला त्यांच्यासोबत थोडं बोलायचं आहे. जसं बाबासाहेबांचे मित्र येतात, आई रमाई तुम्हाला काय झालं? तर रमाई म्हणते, दादा मला ना माझ्या जीवाचा भरोसा वाटत नाही, माझ्या साहेबांना बोलावून घ्या. कारण रमाईला टीबी झाली होती. डॉक्टरनं सांगितलं होतं की किटाणू तुमच्या शरीरात पसरले, तुम्ही वाचू शकत ना, म्हणून बाबासाहेबाला तार करा माझ्या साहेबांना आणि लवकर बोलवा दादा. बाबाचे मित्र बाबांना तार करतात. जसा तार पोहोचते तशी बाबासाहेब आपल्या मायदेशी परत येतात. जसे परत येतात, दोन्ही हाती बाबासाहेबांच्या सुटकेसा रमाई खाटेवर पडलेली असते. धावत बाबासाहेब येतात, रमाईला पाहिल्याबरोबर दोन्ही अटॅशा फेकतात आणि रमाईचं डोकं आपल्या मांडीवर घेतात आणि तिला बोलतात, रामू अगं रामजी बाबा गेले, पूर्ण घराचा भार तुसायला ग. आज जर तू सोडून गेली तर हा भिवा पोरका होईल ग रामू, हा भिवा पोरका होईल. रामू मला सोडून जाऊ नको. रामू मी खरंच तुझ्यासाठी काही करू नाही शकलो, पण मला सोडून जाऊ नको. बाबासाहेबाकडं रमाई एकसारखी पाहते. बाबासाहेब रमाईकडे पाहतात. बाबासाहेबांच्या डोळ्यात अश्रू येतात आणि ते अश्रू रमाईच्या चेहऱ्यावर पडतात. कारण रमाईचा डोकं बाबासाहेबांच्या मांडीवर आणि हाती असते आणि बाबासाहेब असं तिच्याकडे बघतात आणि रडतात की रामू मला सोडून जाऊ नको. तर त्या बाबासाहेबाच्या डोळ्याचे अश्रू माता रमाईच्या चेहऱ्यावर पडतात. माता रमाई म्हणते की देख सकती हूँ मैं कुछ भी होते हुए, देख सकती हूँ मैं कुछ भी होते हुए, देख सकती हूँ मैं अपनी जान जाते हुए, देख सकती हूँ मैं अपनी जान जाते हुए, अगर जीते जी मैं नहीं देख सकती दीदी तो मेरे साहब को रोते हुए, मेरे साहब को रोते हुए.
वाह बहिणा, वाह,
जीते जी नहीं देख सकती हूँ दीदी मेरे साहब को रोते हुए.
दादाचं म्हणणं आहे वन्स मोर झालं पाहिजे कि देख सकती हूँ मैं कुछ भी होते हुए, देख सकती हूँ मैं अपनी जान जाते हुए, जीते जी अगर मैं नहीं देख सकती हूँ दीदी तो मेरे साहब को रोते हुए, मेरे साहब को रोते हुए. बाबासाहेबाकडे रमाई पाहते आणि रमाई बाबासाहेबाकडे पाहते. बाबासाहेब रमाईला म्हणतात रामू, तेव्हा बाबासाहेब काय म्हणतात लक्ष असू द्या. सुख तुला मी देऊ ना शकलो.
थोडी चाड बढ़ा दो बेटा तबले की.
बरोबर आहे, माझा आवाज कमी करन तो.
राहू द्या, राहू द्या.
वा वा वा, क्या बात है. 500 तसे शेअरचे त्याचे उधार होतेच माझ्यावर. बाबासाहेब म्हणतात, बाबासाहेब काय म्हणतात? दादा माझा आवाज थोडा वाढून दे मा. सुख तुला मी देऊ ना शकलो, सुख तुला मी देऊ ना शकलो, अस्वे झाडू नको रमा तू सोडून जाऊ नको,
रमा तू सोडून जाऊ नको, रमा तू सोडून जाऊ नको, रमा तू सोडून जाऊ नको.
मा, विचार करा तुम्ही, माता रमाईचे 4 लेकरं मेले एका इंजेक्शनासाठी, एका गोळीसाठी. विचार करा त्या माऊलीचं मन कुठं असेल. रमा तू सोडून जाऊ नको,
रमा तू सोडून जाऊ नको, रमा तू सोडून जाऊ नको.
विचार करा, एका इंजेक्शनासाठी आणि एका गोळीसाठी माता रमाईचे 4 लेकरं मेले. राजरत्न, इंदू, रमेश आणि गंगाधर. एकच वाचला यशवंत, ज्यांना आम्ही भैयासाहेब म्हणतो.
क्या बात है बहना.
भैयासाहेब म्हणजे कोणालाही भैयासाहेब म्हणतो नाही, बाबासाहेब म्हणजे आमचा बाप आणि बाबासाहेबाचं लेकरू भैयासाहेब म्हणजे आमचा सगळ्यांचा भाऊ म्हणजे भैयासाहेब. कैलास रामटेके यांच्याकडून या रमाईच्या गीतावर मला आशीर्वाद मिळाला. खूप खूप धन्यवाद. जय भीम. हे पण फार मिनिंग, बाबासाहेबांच्या पोराचं नाव भैयासाहेब. यशवंताला भैयासाहेब का म्हणायचे? की बाबासाहेबांचा मुलगा म्हणजे आमचा भाऊ, त्यांना भैयासाहेब. आणि भैयासाहेबांचा मुलगा म्हणजे आमचं लेकरू, ज्यांना प्रकाश आंबेडकरांना आम्ही म्हणतो बाळासाहेब. विचार करा, माँ कैसी होती है. 4 लेकरं मातीत गाळले आमच्यासाठी. क्यों? कि माँ की दुआ खाली नहीं जाती, भगवान से भी बात टाली नहीं जाती.
वाह बहना, वाह क्या बात है.
माँ की दुआ खाली नहीं जाती, भगवान से भी ये बात टाली नहीं जाती. एक माँ 4 बच्चों को पाल सकती, पर 4 बच्चों से मिलकर एक माँ पाली नहीं जाती, एक माँ पाली नहीं जाती. आमच्या हर्षल वासनिक यांच्या काकू या माझ्या वहिनीनं मला खूप मोठा आशीर्वाद दिला या रमाईच्या गीतावर. खूप खूप धन्यवाद. माँ कैसी होती है. मी बुद्धगयाला होते, चिवरवर 3 महिने होते, तुम्हाला माहिती आहे. आणि मी एका आश्रमात गेले. मला असं वाटलं चला आपल्याकडून झालं तर आश्रमात काही मदत करू, म्हणून मी आश्रमात गेले. तर त्या आश्रमाच्या पायरीवर एक म्हातारे आई बाबा बसले होते. जय भीम मा. जय भीम, जय भीम. नाव सांग. माई प्रशांत बोरकर या माझ्या बहिणीनं, माझ्या लेकरानं मला 100 रुपये दिले. खूप खूप धन्यवाद मा. जय भीम, जय भीम.
वृद्धाश्रम मध्ये गेली तर त्या पायरीवर एक म्हातारे आई बाबा बसले होते. मी त्यांना म्हटलं, बाबा जेवलेत का? म्हातारीनं माझ्याकडे बघितलं आणि खाली मान घातली. म्हातारा माझ्याकडे एकसारखे बघत होते ते बाबा. म्हटलं, बाबा जेवलेत का? तर ते बाबा बोलले, काय सांगू बाळा, माझ्यावर देवच कोपला. काय सांगू बेटा, माझ्यावर देवच कोपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला.
वा बहिणा.
काय सांगू बेटा, माझ्यावर देवच कोपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. अरे वंशाला दिवा पाहिजे म्हणून कित्येक देवाकडे नवस केले.
वा.
वंशाला दिवा पाहिजे म्हणून कित्येक देवाकडे नवस केले. देवानंही प्रसन्न होऊन वंशाला चार दिवे दिले. देवानंही प्रसन्न होऊन वंशाला चार दिवे दिले. वंशाचा दिवा जरा जास्तच तापला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. वंशाचा दिवा जरा जास्त तापला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. शाळा शिकून पोरांना खूप मोठा केलं. त्यांच्यासाठी, त्यांच्या नोकरीसाठी शावकाडाकडे शेत लिहून दिलं. त्यांच्या नोकरीसाठी शावकाडाकडे शेत लिहून दिलं. आयुष्यभर पोराला तळ हाताच्या फोडावाने जपला. आयुष्यभर पोराला तळ हाताच्या फोडावाने ठेवला. शेवटी बायकोचं ऐकून थोरला माझ्या अंगावर धावला.
क्या बात है.
शेवटी बायकोचं ऐकून थोरला माझ्या अंगावर धावला. आता वाट पाहतो मरणाची, माहित नाही यम कुठे लपला. आता वाट पाहतो मरणाची, माहित नाही यम कुठे लपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. चार मुलाचा बाप रात्री उपाशी झोपला. माँ माँ कैसी होती है. एक आई पोराला म्हणते, बेटा माझा चष्मा तुटला, मला काही दिसत नाही रे, माझा चष्मा बनवून आण. मुलगा म्हणते, आई ह्या महिन्यात जरा माझा हात तंग आहे, पुढच्या महिन्यात मी तुझा नक्की चष्मा करून आणेल. पुढचा महिना येते, पुन्हा आई म्हणते, बाळ मला काही दिसत नाही रे, माझा चष्मा करून आण. सून म्हणते, तुमच्या आईला काय काम आहे, स्वयंपाक करत नाही, कुठलं काम करत नाही, कशाला चष्मा पाहिजे? तेव्हा ती आई म्हणते की काश मेरा तुटा हुआ चष्मा बना दिया होता बेटा.
वा बहिणा.
काश मेरा टूटा हुआ चष्मा बना दिया होता बेटा. जय भीम. निशाताई यांच्याकडून 100 रुपये आले. काश मेरा टूटा हुआ चश्मा बना दिया होता बेटा, तो मैं अच्छा शगुन अच्छा मुहूर्त देख सकती थी. काश मेरा टूटा हुआ चश्मा बना दिया होता बेटा, तो मैं अच्छा शगुन अच्छा मुहूर्त देख सकती थी. किसको दुनिया देखने का शौक है ऐ मेरे लाल, मैं चश्मा लगा के तेरी सूरत देख सकती थी, तेरी सूरत देख सकती थी. काही करू ना शकलो रमा मी तुझ्या जीवाच्या साठी रमा मी,
तुझ्या जीवाच्या साठी, तुझ्या जीवाच्या साठी.
लोक म्हणतात राजरत्न मेला बाबासाहेब सभेला निघून गेले, म्हणजे बाबासाहेब लापरवा बाप होते असं बिलकुल नाही. कारण बाबासाहेबाला एका लेकराचा नाही तर 9 कोटी लेकरांचा विचार होता. विचार करा तुम्ही, आम्ही म्हणतो की प्रत्येक पुरुषाच्या मागे एका बाईचा हात असणं आवश्यक आहे. मग ते मैत्रीण असो, बहीण असो, मुलगी असो, पत्नी असो किंवा आई असो, प्रत्येक पुरुषाच्या मागे एका स्त्रीचा हात असणं आवश्यक आहे आणि एका स्त्रीचा हात होता. पण विचार करा तुम्ही, जगातलं पहिलं उदाहरण की या देशाच्या प्रत्येक स्त्रियाच्या मागे फक्त एका पुरुषाचा हात आहे, तो म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. विचार करा तुम्ही, प्रत्येक गाडीवर आम्ही बघतो आई तुझा आशीर्वाद, बाबा तुझा आशीर्वाद कोणीच लिहित नाही. कारण दुधाचा गिलास गरम करून देणारी लेकराला ती आई दिसते, पण ते दुधाचं पाकिट पैसे नाही तर दुकानदाराकडून उधार आणणारा बाप मात्र लेकाला दिसत नाही.
क्या बात है, क्या बात है बहना.
बिना आवाज बिना आंसू का रोता है वो बाप होता है.
वाह.
बिना आंसू बिना आवाज का रोता है वो बाप होता है. जो बच्चों के किस्मत के छेद अपने बनियान में पहनता है वो बाप होता है. जो बच्चों के किस्मत के छेद अपने बनियान में पहनता है वो बाप होता है. माँ रखती है 9 महीने कोख में हमें, पर जो 9 महीने अपने दिमाग में ढोलता है वो बाप होता है. 9 महीने जो अपने दिमाग में ढोलता है वो बाप होता है. घर में जब सबके जूते आते हैं बाप के तलवे घिस जाते हैं. वो अपने आंखों में बच्चों के सपने सजाता है वो बाप होता है. बाप रखवाला होता है, बाप निवाला होता है, बाप अपने औलाद से हार के मुस्कुराने वाला होता है. बाप अपने औलाद से हार के मुस्कुराने वाला होता है. बाप करता है कहता नहीं, बाप करता है कहता नहीं. और जब बाप समझ में आए तो बाप इस दुनिया में रहता नहीं, बाप इस दुनिया में रहता नहीं. आमचे मिलिंद भाऊ नरांजे यांच्याकडून मला 500 रुपयाची भेट आली. बाप कैसा होता है, रात्रभर मला तुम्ही उठून पैसे देता, एवढा आनंद होत नाही. पण रमाईच्या गाण्यावर जेव्हा माझी माय उठून येते, माझी बहीण उठून येते, माझे भाऊ उठून येतात, खरंच एक वेगळी फिलिंग येते, वेगळा आनंद होते. कारण आईचा विषय म्हणजे आई कशी असते. गीताबाई उके यांच्याकडून 500 रुपयाची सप्रेम भेट आलेली आहे. ज्ञानी रावजी उके यांच्याकडून सुद्धा सप्रेम भेट आलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
बुद्धवासी रामू लोणारे यांच्याकडून हा माझा दादा प्रत्येक या भागात कार्यक्रम असला ते येते आणि खूप पैसे देऊन जाते. त्यांनी पुन्हा मला 1000 रुपयाची भेट दिली. खूप खूप धन्यवाद. काही करू ना शकलो रमा मी तुझ्या जीवाच्या साठी, रमा मी
तुझ्या जीवाच्या साठी, रमा मी तुझ्या जीवाच्या साठी, रमा मी
राजरत्न इंदू रमेशा गंगाधराच्या साठी, रमा मी
गंगाधराच्या साठी.
चार मुले ग सोडून गेली, असवे झाडू नको रमा तू सोडून जाऊ नको,
रमा तू सोडून जाऊ नको, रमा तू सोडून जाऊ नको.
आई आई कशी असते? एका वृद्धाश्रम मधून पोराला फोन येते की तुमची आई मरण पावली. मुलगा म्हणते मी बाहेरगावी आहे, मी पोहोचू शकत नाही, तुम्ही माझ्या आईची मयत माती करून घ्या, मी वृद्धाश्रम मध्ये येऊ शकत नाही कारण मी आउट ऑफ कंट्री आहे. अनाथ आश्रम वृद्धाश्रमवाले त्या म्हातारीची मयत माती करतात. 8 दिवसानं मुलगा वृद्धाश्रम मध्ये जाते. विषय नीट ऐका माय मावल्यांनो, कारण मी असं म्हणत नाही की मी सगळ्यापेक्षा चांगली गाते, माझ्याहूनही चांगल्या चांगल्या गाणाऱ्या गायिका आहे, पण जे विषय मी तुमच्या समोर सादर करते, जे प्रबोधनाच्या माध्यमातून, रमाईच्या माध्यमातून, आईची शपथ दुसरी गायिका तुमच्या समोर हे विषय सादर करणार नाही. 8 दिवसानंतर मुलगा वृद्धाश्रम मध्ये जाते. बबलू भाऊ, 8 दिवसानंतर वृद्धाश्रम मध्ये जाते की आपल्या आईच्या नावानं वृद्धाश्रम मध्ये काहीतरी दान करावं. जाते आणि सांगते की ह्या ह्या नावाची माझी आई होती. तर तो जो चपराशी असते तो पेटी उचलून आणते तिची, की ये तुम्हारी माँ की पेटी है. ते पेटी खोलते, त्या पेटीमध्ये तिच्या 2 साड्या असतात, तेलाची बॉटल असते, आरसा असते.